This is the story of a young scientist Sandeep alias Sandy and his old father Appa. Sandy stays with his wife and daughter in America, whereas his old father Appa lives alone at his native place in India. One day while working in his office, Sandy receives a surprise call from his little daughter greeting him on the occasion of Father's Day. His happy mood gets transformed into sad one at the very next moment when he receives a phone call from his childhood friend Nandu from India. Nandu informs him about the sad demise of his father Appa and asks him to come back to India immediately. Sandy returns India to perform cremation of his old father Appa. While doing Appa's last rituals, a strange incident happens which causes Sandy an inconsolable regret. Let's watch this movie to know and decide on our own which one is the true faith.
हा आहे सँडी, मूळचा संदीप ठाणेकर. सध्या त्याच्या पत्नी आणि छोट्या मुलीसमवेत अमेरिकेत वास्तव्यास.
Hey Sandy,
Hey man.
are you going to join us in the conference room? We have.
Yes, yes, I'm just wrapping up this email. Catch you soon.
Yep, man.
Okay, see you.
Call from home.
A Baba,
Hello. Hi, sweetheart.
happy Father's Day.
Wow. Love you so much. Thank you.
Come home early today. The pie for you.
Yes, but your papa is little bit busy now. See you then. Bye.
Call from India at this time? Hello.
Hello Sandeep, अरे मी मी नंदू बोलतोय.
Yes.
हा नंदू, संदीपचा बालमित्र.
Nandu. अरे हा नंदू बोल.
एक वाईट बातमी आहे. आपले आप्पा आपले आप्पा काही वेळापूर्वी गेले. जाताना तुझंच नाव घेत होते रे. हॅलो हॅलो संदीप, ऐकतोस ना?
हो. अरे काय बोलतोस काय तू? आपले आप्पा गेले?
बॉडी हॉस्पिटलमध्येच आहे, मी तिथेच आहे. तू असं कर, त- ताबडतोब लवकर इकडे निघून ये.
हो.
संदीप, अरे बाळा कुठे आहेस तू?
Appa, Appa.
अरे लबाडा, इथं लपून बसलायस होय? चल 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 चल, शाळेला उशीर होतोय. पटकन आंघोळ करून घे, तोपर्यंत मी तुझ्यासाठी दूध आणि पाव घेऊन येतो.
Hey Sandy, are you going to join us in the meeting? We are waiting for you.
Hey Nick, there is a sad news from my end. Actually, there was a call from my native. My father passed away from few hours. I had to fly back to India.
बाळा, झाली का रे आंघोळ?
हो अप्पा.
चल लवकर कपडे कर, तोपर्यंत तुझ्यासाठी नाश्ता लावतो. शाळेला उशीर होतोय. हा पाऊस पण ना नेमका शाळेत जाण्याच्या वेळी आलाय. एवढंसं पोर या वाऱ्या पावसात ना शाळेत जाणार, पण करणार काय, इलाज नाही. आई विना वाढणारं लेकरू, देवा लक्ष असू दे रे.
कडक कडुनी तू मिठी मारता बाळे, बालपण आले आले घुमवित घुंगुरवाळे. आठवले सारे सारे गहिवरले डोळे, आठवले सारे सारे गहिवरले डोळे. कडमाये ते तुला सांगती जा.
मला पण असाच पहिल्यांदा रिसर्च असिस्टंट पोस्टसाठी जेव्हा कॉल आला तेव्हा माझ्याकडे असे इंटरव्ह्यूसाठी कपडे, टाय, बूट काहीच नव्हते. पण अप्पांना जेव्हा कळाले तेव्हा त्यांनी मला लगेच दुसऱ्या दिवशी इंटरव्ह्यूसाठी कपडे आणले. मी ते कपडे घालून इंटरव्ह्यूला गेलो आणि इंटरव्ह्यूत पास पण झालो. अप्पांना मी इंटरव्ह्यूत पास झाल्याचा किती आनंद झाला. त्यांनी शेजारी पाजारी सर्वांना पेढे वाटले. पण पण पुढे एक दिवस मला कपाटात अप्पांची मेडिकल रिपोर्टची फाईल मिळाली. त्यातली डॉक्टरनी सांगितलेली औषधे अप्पांनी आणलीच नव्हती. अप्पांना मी विचारलं तर म्हणाले,
संदीप, अरे बाळा, तुझं सायंटिस्ट होण्याचं जे स्वप्न आपण आयुष्यभर पाहिलं त्याच्यासाठी हा इंटरव्ह्यू खूपच महत्त्वाचा होता रे. औषधं काय नंतर पण आणता येतील.
साहेब, हॉस्पिटल आलं. साहेब, तुमचे पैसे.
संदीप, सांभाळ स्वतःला. पुढची सर्व व्यवस्था मी केली आहे. आपण पुढच्या पाच दहा मिनिटात स्मशानात जाऊ शकतो.
Hey Nick, Sandy here. Yes, I have to stay here for next two weeks to complete last rituals of my father. Yes, please inform others. Okay, bye.
संदीप, आप्पांच्या दहाव्या बाराव्याच्या कार्याबद्दल मी गुरूंशी बोललो आहे. सगळं सामान तेच आणणार आहेत. आपल्याला फक्त तिथे जायचं आहे. त्यांना दक्षिणा दिली ना की काम झालं. बरं, तुझ्या रजेचं काय?
हां, माझं आत्ताच बोलणं झालंय.
संदीप, वर्षातून कधीतरी एकदा रजा घेऊन चार दिवसांसाठी तुझं इकडे भारतात येणं म्हणजे आप्पांसाठी दिवाळी दसराच असायचा. पण तेच आप्पा वर्षातले इतर दिवस मात्र तुझ्या वाटेकडे डोळे लावून बसलेले असायचे.
पण आप्पा कधी मला तसे बोलले नाहीत.
कसं बोलणार रे? तुला मोठं झालेलं पाहणं त्यांच्यासाठी सर्वात महत्त्वाचं होतं. बरं, तुला जर जास्त रजा मिळत नसेल तर आप्पांच्या अस्थींचं आपण जवळच विसर्जन करू. तिकडे लांब नाशिकला जायची गरज नाही.
ठीक आहे, तू तू म्हणशील तसं.
पिंडाला नमस्कार करा. आता कावळा पिंडाला शिवला म्हणजे आपले काम झाले. बराच वेळ झाला, पिंडाला कावळा काही शिवत नाही आहे. बरं, वडिलांची काही अपूर्ण इच्छा राहिली असेल तर ती पूर्ण करीन असं सांगा.
आप्पांची इच्छा, आयुष्यभर केवळ माझ्या इच्छा, माझ्या महत्त्वाकांक्षा तुम्ही जपल्या. तुमची स्वतःची काही वेगळी इच्छा असेल असं कधी वाटलंच नाही. आप्पा, मी चुकलो, खरंच मी चुकलो.
आपण एक काम करूया, आपण पिंडावर दही टाकूया, म्हणजे पिंडाला कावळा शिवेल. आमचा रोजचाच अनुभव आहे.
अरे ए, काय करतो? थांब, पकड पकड त्याला.
गेले द्यायसे राहून तुझे नक्षत्रांचे देणे. ज्या आईवडिलांनी आपल्याला अनंत हालअपेष्टा सोसून लहानाचं मोठं केलं, त्या आईवडिलांना त्यांच्या वृद्धापकाळी वेळ देणं, त्यांना जपणं हे योग्य की असं न करता ते गेल्यावर केवळ एक प्रथा म्हणून कर्मकांड करणं हे योग्य? आपणच ठरवूया डोळस श्रद्धा नेमकी कोणती.